आज आपण बघणार आहोत कुरकुरीत सॉफ्ट आप्पे. त्यासाठी साहित्य लागणार आहे ताक, रवा, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, भाजलेला शेंगदाणे, पुदिना आणि हिरवी मिरची. ताक जेवढं आंबट असेल तेवढे आप्पे छान होतात, त्याच्यामुळे ताक थोडं आंबट घ्या. रवा असेल त्याच्या डबल ताक आपल्याला लागेल. आणि हे जे साहित्य आहे त्यातलं थोडं जे साहित्य आहे जे की भाजलेला शेंगदाणे, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि पुदिना ह्याची मी चटणी करणार आहे. आणि कांदा, टोमॅटो, रवा आणि ताक ह्याचे मी आप्पे बनवणार आहे. तर हे आप्पे इन्स्टंट म्हणजे खूप थोड्या वेळात होतात. त्यासाठी मी कांदा, टोमॅटो हे चांगलं बारीक करून घेतलेलं आहे. ते तुम्ही चॉपरमधून सुद्धा बारीक करून घेऊ शकता. जेवढं कांदा आणि टोमॅटो छान बारीक चिरलेलं असेल त्याच्यानुसार आप्पे छान होतात. एका बाउलमध्ये मी रवा आणि जे ताक आहे ते मिक्स करून घेणार आहे. त्याच्यामध्ये काही लम्स राहिले नाही पाहिजेत आणि ते एक खूप व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. ताक थोडंसं जास्तच टाकायचं आहे कारण रवा हा थोडा फुगला जातो, त्याच्यामुळे ताक हे रव्यापेक्षा थोडं जास्तच वापरायचं आहे. ह्याच्यामध्ये आपण इनो वगैरे सुद्धा वापरू शकतो. जो जो त्यानंतर आपण करणार आहोत चटणीची तयारी. त्यासाठी एका मिक्सरच्या जारमध्ये मी जे काही साहित्य आहे कोथिंबीर, हिरवी मिरची, पुदिना आणि शेंगदाणे, भाजकी डाळ हे सगळं मी ॲड करून घेणार आहे. आणि थोडंसं पाणी घालून ती चटणी मी आपण मिक्सरला बारीक करणार आहोत. आणि ती मिक्सरला बारीक केल्यानंतर आपण त्याला छान मस्तपैकी फोडणी पण देणार आहोत. अशा प्रकारे ती चटणी मी बारीक केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्याच्यामध्ये मी कोथ मोहरी आणि जिऱ्याचा तडका दिलेला आहे. तडका खूप छान बसलेला आहे. अशा प्रकारे चटणी केल्यानंतर त्याला रंग पण छान येतो आणि ती चटणी आप्प्यांबरोबर खूप सुंदर लागते. चटणीची कन्सिस्टन्सी जास्त पातळ नाही ठेवायची, थोडीशी. त्यानंतर आपण बाउलमध्ये कांदा, टोमॅटो, मीठ हे सगळं मिक्स करणार आहोत रव्यासोबत. आणि ते पूर्णपणे मिक्स झाल्यानंतर आपण आप्पे तयार करायला घेणार आहोत. आप्पे मी आधीच भांडं गॅसवरती ठेवून घेतलेलं. लो फ्लेमवरती आपण आप्पे तयार करणार आहोत. आप्प्याचं भांडं गरम झालं की त्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तूप किंवा तेल वापरून तुम्ही ते आप्पे तयार करू शकता. त्या ह्याच्यामध्ये मी थोडंसं तूप टाकणार आहे आणि त्यानंतर ते तूप थोडंसं गरम झालं की आपण त्याच्यामध्ये ते बॅट आपलं आप्याचं जे बॅटर आहे ते टाकणार आहोत.
तूप थोडंसं टाकायचं आहे जेणेकरून आप्पे खाली चिकटणार नाहीत. अशा पद्धतीने आपण सगळे आप्पे सगळे जे बॅटर आहे ते त्या भांड्यात काढून सगळे जे बॅटर आहे ते घेणार आहोत आणि अशा प्रकारे आपण आप्पे सगळे करणार आहोत. अशा प्रकारे सगळे आप्पे आपण टा भरलेले आहेत. आता ते आपण पलटी करून घेणार आहोत. ते दोन्ही साईडून छानपैकी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतायचे आहेत. अशा प्रकारे आपले आप्पे कुरकुरीत आणि आतून मऊ लुसलुशीत होतात. ही झटपट रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर Like, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तसंच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. Thank you. He recipe तुम्ही कुठून बघताय हे मला नक्की सांगा आणि thank you.